नेर शहरातील the English high school कला व विज्ञान महाविद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शासनाच्या अभियानांतर्गत अत्यंत कठीण असे निकष पार करून सतत दीड महिना चाललेल्या आव्हानात्मक तसेच स्पर्धात्मक, गुणात्मक, रचनात्मक चाचणीद्वारे नेर तालुक्यातून प्रथम, नंतर जिल्ह्यातून प्रथम स्थान कायम ठेवून अमरावती विभागातील एकूण 3845 शाळांना मागे टाकून प्रथम स्थान प्राप्त केलंय. यासाठी the English हायस्कूलचा गौरव करण्यात आलाय. यासाठी the English हायस्कूलचा गौरव करण्यात आलाय. हा गौरव पुरस्कार समारंभ टाटा Theatre, National Centre for Performing Arts, Nariman Point, Mumbai येथे मुख्यमंत्री eknath shinde, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, आमदार कपिल पाटील, आमदार विक्रम काळे तसेच रणजित सिंह देओल IAS प्रधान सचिव, सूरज मांढरे IAS आयुक्त शालेय शिक्षण विभाग व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते 21 लाख रुपये, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र स्वीकारताना नेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष वसंतराव पोहेकर, उपाध्यक्ष राजेंद्र चिरडे, संचालक डॉक्टर राजाभाऊ चोपडे, मुख्याध्यापक गजानन उईके, सहशिक्षक उपस्थित होते. नेर तालुका प्रतिनिधी मुदस्सर शेख. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.